घरानुसार माणसांच्या स्वभावावरती परिणाम होतो का, असा हा प्रश्न आपल्याला विचारण्यात आलेला आहे. तर हो, घरानुसार आपल्या स्वभावावरतीच नव्हे तर आपल्या जीवनावरती देखील शुभ अशुभ असे प्रभाव हे पडत असतात. यामागे काही कारणे आहेत ते आपण पाहणार आहोत. तर पर्यावरणाच्या दृष्टीने जर पाहायला गेलं, ज्या ठिकाणी आपण राहतो तेथील वातावरण, प्रकाश, हवा, रंग, जागेची रचना, आवाज, स्वच्छता यांचा आपल्या मनावरती परिणाम होत असतो. काही ठिकाणी आपल्याला गोंधळ तर काही ठिकाणी आपल्याला शांतता ही दिसत असते. पर्यावरणाच्या दृष्टीने आपल्यावरती एक प्रकारे मानसिक प्रभाव हा पडत असतो. वास्तुशास्त्राच्या दृष्टीने जर पाहायला गेले तर आपण आपल्या घरामध्ये आपल्या आयुष्यातील जवळपास 70% पेक्षा जास्त आयुष्य हे घालवत असतो. या घरामुळे आपल्याला काही चांगल्या व वाईट सवयी लागू शकतात. आपले विचार आपल्या घरामुळे एक प्रकारे डिझाईन होतात. आपली कृती तशी होते. त्या कृतीमुळेच आपल्याला पुढे चांगले किंवा वाईट परिणाम हे मिळत असतात. वास्तू आपल्याला कृती चांगल्या ठेवण्यासाठी बनवलेली एक रचना असते. त्यामुळे आपल्याला चांगले विचार, चांगल्या सवयी लागतात. त्याचे आपल्याला चांगले फायदे हे मिळत असतात. सामाजिकदृष्ट्या पाहायला गेलं तर समाज त्या कृतींना, त्या विचारांना बळ देण्याचे काम हे करत असते. आपले मित्र, आपले नातेवाईक यांचा प्रभाव आपल्यावरती कळत नकळतपणे एका दृष्टीने पडत असतो. परंतु वास्तू ही आपल्याला स्वस्वभावाला आकार देण्यासाठी एक प्रकारे निर्माण केली गेलेली रचना आहे. जर वास्तू ही चांगली असेल तर आपल्याला चांगले परिणाम दिसतात. जर वास्तू वाईट असेल तर आपल्याला वाईट परिणाम देखील दिसतात. कारण आपण आपल्या सवयींचेच एक प्रकारे परिणाम असतो. घरानुसार माणसांच्या स्वभावामध्ये बदल घडू शकतो, परंतु त्याचबरोबर माणसांमुळे देखील घरावरती, वास्तूवरती एक प्रकारे परिणाम हे होत असतात. एखाद्या चुकीच्या व्यक्तीमुळे चुकीची वास्तू ही उभारली जाऊ शकते. त्यामुळे घर बांधताना, फ्लॅट विकत घेताना, जागा विकत घेताना आधीच वास्तुशास्त्र सत्य व प्रामाणिक व्यक्तीकडून तपासून घेणे गरजेचे आहे. कारण घर हे आयुष्यामध्ये एकदाच होत असते. आपल्या आयुष्यातील सर्व कमाई आपण त्या एका घरासाठी लावलेली असते. आपली पिढी व येणारी नवीन पिढी त्या घरामध्ये निर्माण व आकार घेणारी असते. पण जर ते घर योग्य नसेल तर पुढे कोणतीही गोष्ट योग्य घडू शकत नाही. कारण सवयी जशा दृढ होत जातात त्यांना बदलणे खूप अवघड होऊन जाते. शेवटी मग तो व्यक्ती समस्या किंवा त्याचे चांगले कर्म पुढल्या पिढीसाठी ठेवून जातो. पुढील पिढी त्याचा मग फायदा किंवा तोटा हा सहन करत असते, लाभ घेत असते.
हो, आपल्या वास्तूचा, आपल्या घराचा आपल्या स्वभावावरती व आपल्या जीवनावरती मोठ्या प्रमाणावरती प्रभाव हा पडत असतो. धन्यवाद. जर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.